काटा ऋते कुणाला, काटा ऋते कुणाला, आक्रंदतात कोणी, मज फूलही ऋतावे, मज फूलही ऋतावे, आदैव योग आहे ऋते कुणाला, काटा ऋते कुणाला.
ऐका ना, माझी एक फेसबुक फ्रेंड आहे.
तुझी फेसबुक फ्रेंड आहे म्हणजे?
असू शकत नाही का?
नाही नाही, हल्ली काही असू शकतो बाबा. असेल.
आपण मला ना तिला टपोरी समजते हो.
हा, मग बरं, का- काय?
हा, आणि मला काय म्हणते माहितीये ना, तू अजून तीन चार पोरांशी असंच चॅटिंग करत असणार.
हा.
तर मी म्हणलं नाही बाई. तर मला काय म्हणते माहितीये?
एकदा सांगा तिला, तिला म्हणा एखादं कुलूप चार पाच चाव्यांनी उघडलं गेलं ना की ते कुलूप वाया गेलं असं म्हणतात. आणि एका चावीनी दहा कुलप उघडली गेली तर त्या चावीला मास्टर की असं म्हणतात. सांगा तिला.
फ्रेन्ड रिक्वेस्ट एक अत्यंत नवीन फ्रेश असं नाटक प्रसाद दाणेने लिहिलेलं आहे. उत्तम नाटक लिहिलेलं आहे त्याने. आणि ह्या नाटकामध्ये अजय पुरकर आणि प्रियांका तेंडुलकर, खरं तर ह्या दोघांची ती गोष्ट आहे आणि त्या गोष्टीतलं माझं एक खूप सुंदर असं कॅरेक्टर आहे. आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे की ते कॅरेक्टर विनोदी नाही आहे, म्हणजे तो हॅपी गो लकी टाईप आहे, स्वच्छंदी आहे, मनमोकळा आहे, ना नात्यांची किंमत करणार आहे, समोरच्याचा रिस्पेक्ट करणारा आहे आणि मुळात जसं म्हणत तसं नात्याची किंमत करणार आहे. त्याच्यामुळे त्याच्या स्वभावानुसार काही विनोद आहेत, पण ते खूप इमोशनल अशी ती भूमिका आहे आणि ती खूप सुंदररित्या प्रसादने लिहिलेली आहे. त्याच्यामुळे मला ते करायलासुद्धा, ती भूमिका करतानासुद्धा खूप मजा येते. आणि मुळात मी त्यासाठी मी खरं तर मी आभार आमचे दिग्दर्शक कुमार सोनी आहेत त्यांचंही मानेन की त्यांचा खूप आग्रह होता की मी या नाटकामध्ये ही भूमिका करावी. त्याच्यावर ते ब जवळजवळ वर्षभर ते थांबलेही होते. सो मी त्यांचा खरंच खूप आभारी आहे की खूप चांगली छान भूमिका त्यांनी मला दिली आणि मलासुद्धा ती करायला खूप मजा येते. आणि अप्रतिम नाटक आहे, म्हणजे नात्यांवरती भाष्य करणारं असं हे नाटक आहे. आता ते नातं कुठलं आहे, कोणामधलं आहे आणि फ्रेन्ड रिक्वेस्ट हे नाव काय आहे, ती फ्रेन्ड रिक्वेस्ट कोणी कोणाला पाठवली आहे, का पाठवली आहे आणि ती एक्सेप्ट केल्यानंतर मग ह्या घरात काय होतं, अ, हे म्हणजे फ्रेन्ड रिक्वेस्ट आहे. ते नाटक तुम्हाला नक्कीच अ, हे बघायला पाहिजे. आणि फ्रेन्ड रिक्वेस्ट हे नाव जरी आत्ताच्या काळातलं वाटलं किंवा म- ब- तरुण पिढीचं किंवा यंग जनरेशनमधलं अ, प्रचलित असं नाव जरी वाटलं तरी मला असं वाटतं की हे नाटक सर्व सर्व वयोगटातल्या प्रेक्षकांसाठी हे नाटक आहे आणि सगळे तितकेच एन्जॉय करतात. नाटक खूप छान, अ, म्हणजे आम्हाला ते इतके असे असे अ, ब- अनुभव आहेत की नाटक संपल्यानंतर प्रेक्षक अ, रडत रडत येतात, म्हणजे डोळे पुसत पुसत येतात की अप्रतिम नाटक आहे आणि हे आम्ही कुठेतरी रिलेट करतो. सो आम्हाला असं वाटतं की तो एक खूप चांगला छान प्रयत्न, एक नाटक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा जो आमचा प्रयत्न होता तो कुठेतरी अ, छान यशस्वी होतो आहे, याचा खरंच खूप आनंद होतो आहे. मला अगदी खरं सांगू का, मला फ्रेन्ड रिक्वेस्ट मी आत्तापर्यंत ज्या एक्सेप्ट केल्या आहेत ना त्या ओळखीतल्या लोकांचेच केलेले आहेत किंवा मग अगदी कोणाची आली तर बाबा म्युच्युअल फ्रेंड्समध्ये कोण कोण आहेत, कोण ओळखीचे चेहरे दिसतात का, तरच मी एक्सेप्ट करतो, नाही तर मी एक्सेप्ट नाही करत. पण अ, मला ना असे खूप अनुभव आलेले आहेत फेसबुकवरती की अ, म्हणजे अ, ब- अ, माझा नंबर विंबर मागण्यात आलेला आहे. पण आता आपण कसं एकदा आपल्याला कळत नसतं की फेक अकाउंट आहे की नाही. आणि दुसरी गोष्ट जरा आम्हा कलाकारांना जरा खूप अलर्ट राहावं लागतं ह्या बाबतीत. सो त्याच्यामुळे मी सुरुवातीला दिला नाही नंबर किंवा मी फार बोललो पण नाही. मग नंतर अ, ब- ब- तिची मुलगी जी होती तिने मला मेसेज केला, सांगितलं की असं असं आमच्या घरामध्ये म्हणजे तिच्या भावाचं ॲक्सिडेंट झालं होतं आणि अ, तो त्यांच्या घरातलं वातावरण आणि खूप सिरियस आणि मेजर ॲक्सिडेंट होता, त्यामुळे घरातलं वातावरण असं खूप सिरियस होतं. सो त्याच्यामुळे अ, तिने असं ल- सांगितलं की मला की माझा भाऊ अ, माझं तेव्हा comedyexpress नावाची माझी सिरियल सुरू होती आणि ती खूप घराघरात पोचली होती अ, आणि माझी माझ्या व्यक्तिरेखा जितक्या मी त्यात करायचो त्या सगळ्यांना खूप आवडायच्या. त्यामुळे तो एक माझा खूप प्रचंड फॅन होता. सो तिचं असं म्हणणं होतं की त्याला तो तुझा फॅन आहे आणि एकदा तू त्याच्याशी बोल, त्याला जरा बरं वाटेल. तर मला आधी असं वाटलं की असेल खोटं किंवा काय, पण नंतर तिने मग तो फेसबुक व्हिडिओ जो कॉल असतो ना तो तिने केला. मग मी माझा नंबर तेव्हा मला जेव्हा पटलं की नाही, नाही हे खरंच खूप सिरियस आहे आणि मग मी माझा नंबर शेअर केला. मग त्याने मला व्हॉट्सअप कॉल केला आणि मग तो माझ्या एका प्रयोगाला, माझ्या नाटकाच्या प्रयोगाला सुद्धा आला होता. आणि मग अ, तो म्हणजे ते त्याच्यानंतर जेव्हा ती त्याची फॅमिली किंवा तिची त्याची बहीण जी मला भेटली आणि ती मला म्हणाली की की अ, तु- तुमच्यामुळे खूप फरक पडला त्याच्यामध्ये आणि त्याला इतकं बरं वाटलं तुमच्याशी बोलून, तुमचं नाटक बघून. सो मला असं वाटतं की खूप चांगले सोशल मीडियाचे फायदेही खूप आहेत, म्हणजे तोटे जितके असले तरी पण फायदेही खूप आहेत. आणि अ, न- सुदैवाने मला असे वाईट अनुभव आत्तापर्यंत कधी आलेले नाही आहेत, चांगलेच अनुभव आणि असे खूप आहेत किस्से. म्हणजे अ, प- म- कोण कोणतरी आजारी असतं किंवा कोणा कोणतरी आपला फॅन असतं. म्हणजे मला एक सांगायला अजून आवडेल की माझे एक एक लहान मुलगा होता, म्हणजे त्यावेळी कॉमेडी एक्सप्रेसच्या वेळेचं सांगतो, आता तो मोठा झाला असेल मुलगा, की माझ्या कॉमेडी एक्सप्रेसच्या वेळेला माझ्या पायाचं ॲक्सिडेंट झालं होतं नाटकामध्येच आणि मी जवळजवळ अडीच महिने मी घरी होतो आणि मी comedyexpress पण त्याच्यामुळे मी करू शकत नव्हतो. आणि त्याच्यामुळे ती न्यूज झाली आणि मग ते न्यूजमुळे तो मी कॉमेडी एक्सप्रेसमध्ये दिसत नव्हतो आणि माझे फोटो बिटो बघितले, न्यूज बघितली त्या मुलाने, आता तो एकदम रडायला बिडायला लागला. त्याने जेवण बिवण सोडलं. तो म्हणे की नाही, आशिष दादाला लागलं आहे तर मी मी मला मला भूक नाही आहे, मला त्याच्याशी बोलायचं. तर त्याच्या आईवडिलांनी कुठून तरी माझा नंबर मिळवला आणि त्याने मला रिक्वेस्ट केली की एकदा तुम्ही त्याच्याशी बोला, एकदा व्हिडिओ कॉल करा आणि बोला त्याच्याशी. आणि मग मग मी त्याच्याशी मी बोललो, मग त्याला जरा बरं वाटलं, मग तो त्याने जरा त्यातनं नॉर्मल झाला, मग तो जेवायला वगैरे लागला. सो असे बरेचसे किस्से आहेत, असे खूप किस्से आहेत की ज्याच्या की सोशल मीडियाचा फायदाही आहे. पण आमच्या या नाटकामध्ये सोशल मीडियाचा तोटा आहे की फायदा आहे हे हे जर बघायचं असेल तर हे नाटक नक्की बघा. आणि खूप नात्यांवरती खूप सुंदर भाष्य प्रसाद दाणेने केलेलं आहे आणि तितकं चांगल्या पद्धतीने, खूप चांगल्या पद्धतीने कुमार सोनीने ते उभं केलेलं आहे नाटक. सो मला असं आणि लोकांना आवडते. म्हणजे आता आम्ही आजचा आजचा आमचा चोवीसावा प्रयोग आहे गडकरीचा. एवढ्या प्रयोगांमध्ये सगळ्या प्रयोग प्रेक्षकांनी इतकं कौतुक केलं आणि लोकं आवर्जून भेटायला येतात, रडत रडत येतात, खूप असे भारावून गेलेले असतात. सो त्यांचे ते चेहरे बघून, त्यांच्या त्या रिॲक्शन बघून, त्यांचं ते कौतुक बघून खरंच खूप आनंद होतो. बंडू आणि मास्तर हे म्हणजे काय म्हणतात ना, हे आमचं त्यावेळी इन्व्हेस्ट केलेलं भांडवल आहे.
आठवणीबद्दल.
म्हणजे आज आज कुठेही गेलो तरी बंडू या नावानेच ओळखलं जातं किंवा माझं एक मिस्टर हचं एक कॅरेक्टर होतं, हच्या भाषेत बोलणारं. तर मी कुठेही गेलो तरी मला बंडूचं कॅरेक्टर करायला सांगतात किंवा मग हच्या भाषेत बोलायला सांगतात. तर ते हे हे रसिकांचं प्रेम आहे की इतकी वर्ष झाली तरीसुद्धा अजून ह्या भूमिका त्यांच्या स्मरणात आहेत आणि त्याचा खूप आनंद होतो की आपण काहीतरी चांगलं छान काम करून ठेवले की जेणेकरून लोकं अजूनही त्याची आठवण करतात किंवा इन जेव्हा जेव्हा कधी भेटतात लोकं किंवा व्हॉट्सॲपला किंवा फेसबुकला, इन्स्टा मेसेजेस येतात की सर आम्हाला तुम्हाला पुन्हा एकदा भेटायचं आहे, comedyexpress आम्ही अजून विसरलो नाही, आम्हाला तुमचा बंडू बघायचा आहे, आम्हाला मिस्टर ह बघायचं आहे. सो खूप छान वाटतं की कुठेतरी आपण काहीतरी छान करून ठेवलेलं काम त्याची लोकं अजूनही आठवण काढतात. पहिल्यांदा मिस्टर ह तर खूप रडेल आणि तो येऊन मला सांगेल की हुमी हगळे हितकं हुंदर हाम हरताना, की म्हणजे तुमचं तुमचं हाम हगून आहे ना होळ्यातून अक्षरशः हाणी येतं. म्हणजे खूप हारावून गेलो आहे मी आणि मला असं वाटतं की हे नाटक हगळ्यांनी हगितलं पाहिजे आणि खूप छान सुंदर लेखकांनी हे लिहिलेलं आहे, दिग्दर्शकांनी ते हसवलेलं आहे आणि ते हॅस्तीत हस्त होकांपर्यंत होचलं पाहिजे हे नाटक. आणि बंडू म्हणेल की मला हे नाटक खूप आवडलेलं आहे आणि मी तर आता मास्तरांना सांगणार आहे, गुरुजींना सांगणार आहे की तुम्ही अक्षताला घेऊन या आणि हे नाटक बघा, म्हणजे त्याला कळेल की नातं काय असतं ते. गुरुजी तुम्ही पण बघा, हा आपलं गुरु शिष्याचं नातं काय असतं हे नाटक बघितलं तुम्हाला हे कळेल, अंदाज येईल. सतत मला ओरडत असता, सतत मला शिक्षा करत असता, मग कळेल तुम्हाला की गुरु आणि शिष्याचं नातं कसं असतं ते कळलं. तेव्हा हे नाटक नक्की बघा गुरुजी.
मी अ, मला वाटतं मी आधीच पहिल्या सुरुवातीलाच या नाटकाबद्दल सगळं सांगितलेलं आहे. पण मला असं वाटतं की अ, हे नाटक अ, लोकांनी म्हणजे नुसतं फ्रेंड रिक्वेस्ट नाही, मराठी सगळी नाटकं लोकांनी थिएटरमध्ये येऊन बघितली पाहिजेत. कारण आता म्हणजे मला आठवते की मी अ, म्हणजे माझं हे आत्ताचं सोळावं नाटक आहे माझं हे. मी ऑड डेलासुद्धा म्हणजे सोमवार मंगळवारीसुद्धा थिएटर फुल असलेले मी नाटकं मी केलेली आहेत. अ, आणि दिवसाचे तीन तीन प्रयोग मी सु मी केलेले आहेत. पण आता आता नाटक हे शनिवार रविवारपुरता येऊन मर्यादित राहिलेलं आहे. तर मला असं वाटतं की अ, लोकांनी, प्रेक्षकांनी जर ल थिएटरकडे, रंगभूमीकडे आले, थिएटरमध्ये आले, नाटक बघितलं, नाटक बघून ते वाईट का चांगलं ते तुम्ही ठरवा. वाईट असलं तर तुम्ही अ, आम्हाला ब ब- ब- आम्हाला ते सांगा पण, आणि चांगलं असेल तर ते डोक्यावरती घ्या, त्याचं कौतुकही करा. पण पण नाटकं कारण पण थिएटरपर्यंत या, कारण तुम्ही जास्तीत जास्त संख्येने हाऊसफुल केलं, प्रयोग त्याचे वाढले तर त्याचा फायदा हा निर्मात्यांना होणार आहे. अनुषंगाने नाटकावरती जी लोकं सगळी डिपेंड असतात की आपले बॅकस्टेजवाले असतात, कलाकार असतात, अ, तर त्याच त्याचाच त्यांना त्याचा खूप फायदा होईल, कारण त्यांच्यावरती त्यांचं घर चालू असतं. सो मला असं वाटतं की त्यात तो फायदा खूप होईल. जो आता शनिवार रविवारपर्यंत अ, नाटक आपलं येऊन राहिलेलं आहे, मर्यादित राहिलेलं आहे, तर ते असं मला वाटतं की पुन्हा एकदा ते दिवस यायला पाहिजेत की सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवारीसुद्धा असे नाटकाचे प्रयोग लागलेत आणि ते हाऊसफुल चाललेले आहेत.
तर नाटक करत असताना कधी अशी फजिती झाली का आणि कोणाला कळून न देता वेळ मारून नेले?
खूप वेळा असं झालेलं आहे, खूप वेळा झालेलं आहे, फंबल झालेलं आहे, अ, चुकून पुढे गेलेलो आहे, पुन्हा मागे आलेलो आहे, असं बरंच झालेलं आहे आणि ते होत असतं, ती मजा पण असते बरीच अशी. तेव्हा मी अ, नक्की सांगेन, तेव्हा फ्रेंड रिक्वेस्ट हे नाटक नक्की बघा, हे बघितलं पाहिजे. आत्ताच्याच काळातलं असं नाही तर हे अ, ब- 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 तरुण पिढीचंच असं नाही आहे नाटक, तर हे सगळ्या वयातल्या रसिक प्रेक्षकांसाठी हे नाटक आहे आणि ते कुठेतरी स्वतःला रिलेट करतील हे नाटक बघितल्यानंतर आणि खूप सुंदर नाटक आहे. तेव्हा लवकरात लवकर आपल्या जवळच्या नाट्यगृहामध्ये हे नाटक बघायला नक्की या. धन्यवाद.